नावाची दाशी पाठवली, इंद्रा घरची परी. आणि ती पाठवल्यानंतर ती येऊन तिथे छम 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 नृत्य करत आहे. विभांडक नावाच्या ऋषीची तपश्चर्या भंग झाली आणि रेत खलन झालं. तिच्यामुळे रेत खलन झालं आणि आपल्या बसायच्या आसनावरती ते रेत पडलं. त्यावेळेला ऋषी उठले, गेले आणि स्नान केलं गंगेमध्ये आणि परत जाऊन तपाला बसले. तेवढ्यात हरणाचा कळप तिथून चालला होता. त्यातल्या एका हरणीने ते रेत चाटलं गवताच्या आसनावरच आणि तिला त्याची गर्भधारणा झाली आणि हरणीच्या पोटामध्ये माणसाचं मूल वाढत आहे. आणि तिने जितके दिवस मुलगा पोटात ठेवायचा तितके दिवस पोटात ठेवला आणि प्रसवली. प्रसवली असताना तो माणसाचा जन्म झाला, म्हणजे शृंगी ऋषी जन्माला आले. पण जन्माला आल्यानंतर हरणी आई आहे म्हणून हरणासारखं एक शिंग वर फुटलं. त्यावेळेला त्या बाळ हरणाच्या कळपात राहत होतं आणि हरणाचीच नाही प्रत्येक प्राण्याची भाषा त्याला कळू लागली. बाळ चालत असताना हरणाच्या कळपातच चालायचं. एक दिवस त्या हरणांची स्वारी विभांडक नावाच्या ऋषीच्या बाजूला चालली. ऋषीचं लक्ष गेलं. ऋषी म्हणतायत, कोण आहे हे बाळ माणसाचं आणि हरणाच्या कळपात? मग ऋषीने पाहिलं आणि ऋषीने अंतर्ज्ञानाने पाहिल्यानंतर कळालं ही माझी संतान आहे. आणि त्यानंतर विभांडकाने त्या शृंगीला सोबत घेतलं आणि जाऊन लांब म्हणजे आणशींच्या जंगलात नेऊन ठेवलं. त्या आणशींच्या जंगलामध्ये एक माळा केला आणि त्या माळ्यावरती त्या ऋषीला ठेवलं आणि तिथून 30 किलोमीटर विभांडक ऋषी जाऊन तपाला बसले. त्यावेळेला वशिष्ठ ऋषी सांगतायत, जाऊन त्यांना घेऊन ये, महाराष्ट्रातून अयोध्येत आणायचं आहे. पण त्यांना काहीच कळत नाही, त्यांना भुलवत भुलवत आणायचं आहे. त्यावेळेला हा पुत्र मोठा झाला होता आणि आता इंद्राने मदत केली. इंद्राच्या 5 नृतिका त्या ठिकाणी नेल्या आणि त्यांनी आपले इंद्रिय हलवत दाखवत, आपलं नृत्य दाखवत त्या ऋषीला घरी आणलं. आणि ऋषीने पुत्र कामेष्टी नावाचा यज्ञ करून दिला. त्यावेळेला यज्ञ देवता त्या यज्ञातून उत्पन्न झाली आणि ज्या 3 राण्या होत्या त्या तिन्ही राण्यांना प्रसाद देण्याचं सांगितलं. प्रसादाचं पात्र राजाच्या हातामध्ये दिलं. राजांनी ते पात्र घेतलं आणि प्रथम जी लहान मनाची कैकई आहे, कैकईच्या हातावरती पिंड ठेवला. पिंड ठेवत असताना एक घार वर जपलेली होती आणि त्या घारीने तो पिंड झडपला आणि इथून उचलला अयोध्येतून आणि ठेवला कुठे आणून, वाऱ्याच्या वेगाने आली तो पिंड नाशिकमध्ये जो ऋषिमुख पर्वत आहे त्या पर्वतावरती एक वानरी तप करत होती, तिचं नाव अंजनी. वा, अंजनीच्या करी तो नैवेद्य तो पिंड ठेवला. अंजनीने महादेवाचं तप चालू केलं होतं. महादेव प्रसन्न झाले. महादेवांनी सांगितलं, आता असे हात जोडून नको ओम नमः शिवाय म्हणू. आता.